नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून काल अरबाज पटेल हा घराबाहेर पडला. कॅप्टन असून घरातून एलिमिनेट होणारा अरबाज हा बिग बॉस मराठीच्या इतिहासातील पहिला सदस्य ठरला आहे. त्यानंतर आता घराबाहेर पडताच अरबाजने एक अतिशय इमोशनल पोस्ट शेअर करत त्याची प्रतिक्रिया दिली आहे. बिग बॉसच्या घरामध्ये अरबाज आणि निक्कीने एकत्र प्रवेश केला होता. पहिल्या दिवसापासूनच त्यांची जोडी जमली होती. एकमेकांसोबत फिनालेमध्ये जायचं असंही दोघांनी ठरवलं होतं, पण फिनाले आधीच अरबाजला घराचा निरोप घ्यावा लागला. अरबाजने घराबाहेर जाताना सगळी भांडणं विसरून निक्कीला साथ दे, ती आता एकटी आहे अशी विनंतीही जान्हवीला केली. घराबाहेर आल्यानंतर अरबाजने आता एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये त्याने निक्कीसोबतचे काही भावूक फोटो शेअर केले आहेत आणि कॅप्शनमध्ये त्याने हार्ट ब्रेक म्हणजेच माझं हृदय तुटलं आहे असं म्हणत काही सॅड इमोजीही शेअर केलेत. मी बिग बॉसला खूपच मिस करेल असं देखील अरबाजने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. एकंदरीतच अरबाजला घराबाहेर पडल्याने खूपच दुःख झाल्याचं दिसून येत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे? कोणत्या कारणामुळे अरबाज घराबाहेर पडला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.